गाईड मेळाव्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय माननीय नामदार नितेशजी राणेसाहेब, उपस्थित प्रशालेचे अध्यक्ष, पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, उपस्थित सर्व मान्यवर, विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की स्काउट गाईड ही जी संकल्पना आहे ही लॉर्ड बेंडन पॉवेल यांनी सुरुवातीला निर्माण केली आणि ब्रिटिश सैन्याला मदत व्हावी म्हणून त्यांनी ह्या सेनेची स्थापना केली. परंतु ह्यामधून त्यांचा जो एक मुख्य असा उद्देश होता आणि तो म्हणजे स्वयंशिस्तीचा. खरं तर आपण पाहिलं तर नॅशनल कॅडेट कोर्स या माध्यमातूनही आपल्याला तिथे शिस्तीचे धडे दिले जातात, परंतु त्याचबरोबर संस्कारक्षम शिस्त काय असते ह्याच्यासाठी हा जो उपक्रम आहे स्काउट गाईड तो सुरू करण्यात आला होता. मला आठवते की माझ्या शालेय जीवनामध्ये सुद्धा मी काही दिवस स्काउट गाईडचा मेंबर होतो, परंतु दुर्दैवानं माझ्या शाळेमध्ये ही योजना पुढे सुरू झाली नाही आणि त्यामुळे मग आम्हाला दुसऱ्या जी विंग होती त्या विंगमध्ये आम्हाला जावं लागलं. आमच्या शाळेमध्ये चार विंग होत्या खरं तर. एक समाजकार्य होतं, एक road side patrolling R S P होतं, एन सी सी होतं आणि स्काउट गाईड होतं. पण नंतर स्काउट गाईड बंद झालं. पण तुम्हाला ही संधी चांगली मिळालेली आहे. ह्या अशा प्रकारच्या कॅम्प्समधून आपल्याला एक सहकार्याची भावना ही निर्माण होते. एकमेकांच्या सोबत एकमेकांच्या गुणदोषांसह कसं राहायचं, कसं ॲडजस्ट करायचं हे आत्ता तुम्हाला ह्या लहान वयामध्येच शिकायला मिळणार आहे. जेणेकरून भविष्यामध्ये तुम्ही ज्यावेळी हॉस्टेलला जाल, वसतिगृहामध्ये राहायला जाल, त्यावेळी तुम्हाला वसतिगृहामध्ये राहणं अधिक सुकर होईल. त्याचबरोबर इथं ज्या काय आपल्याला स्वतः गोष्टी कराव्या लागतात, घरी असताना कसं आहे की तुमचा लाड चालतो, आई मला हे करून दे, वडिलांनी असं करावं तसं करावं, परंतु या ठिकाणी तुम्ही आता स्वतंत्रपणे तीन दिवस थांबणार आहात. कब बुलबुल उद्या यायचे ते दोन दिवस थांबणार आहेत आणि मग तुमच्या सगळ्यांच्यामध्ये एक प्रकारचं जे काही बंध निर्माण होणार आहे ते बंध कायमस्वरूपी होणार आहे. कारण इथं केवळ आपण ह्या प्रशालेतले विद्यार्थी नाही, तुम्ही संपूर्ण जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या शाळेमधून आलेले विद्यार्थी आहात. त्यामुळे तुमची नव्यानं एकमेकांची ओळख होणार आहे. नेहमीचे तुमचे मित्रमैत्री मैत्रिणी ज्या काय वर्गामधल्या आहेत, शाळेमधल्या आहेत, त्या तर आहेच आहेत, पण त्याच्याबरोबरच आता एक नव्यानं तुम्हाला आणखीन एक दालन जे आहे हे उघडल्या जाणार आहे मैत्रीचं, आणि ते तुम्ही अधिक वृद्धिंगत करावं, याच्यामधून भविष्यामध्ये अधिक चांगले सुजाण नागरिक घडावे ही जी काही शासनाची अपेक्षा आहे ती निश्चितच आपण पूर्ण कराल. आणि त्याकरता सर्व शिक्षक वृंद आणि इतर वृंद जो आहे शिक्षकेतर तो मेहनत घेईल अशी मी मंत्री महोदयांना खात्री देतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.